प्रवासादरम्यान महिला रेल्वे प्रवाशांच्या मौल्यवान वस्तूंची चोरी करणाऱ्या तिघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तर रेल्वे प्रवासादरम्यान महिला प्रवाशांचे मौल्यवान वस्तू चोरणाऱ्या सराईत चोरट्याला कल्याण रेल्वे क्राईम ब्रांच पोलिसांनी अटक केली आहे. महेश धाग असं या चोरट्याचं नाव आहे. विशेष म्हणजे चोरलेले दागिने महेश ज्वेलर्स दुकानात काम करणाऱ्या दोन कामगारांना विकण्यासाठी द्यायचा. हे कामगार चोरलेले दागिने विकून महेशला पैसे द्यायचे. रेल्वे पोलिसांनी महेशला साथ देणारे या दोन ज्वेलरी शॉपच्या कामगारांना देखील अटक केली आहे. तर नितीन येळे आणि तानाजी माने असं या दोन कामगारांची नाव आहेत. रेल्वे पोलिसांनी या तिघांकडून चोरलेले दागिने, मोबाईल आणि काही रोकड हस्तगत केली आहे. या तिघांनी मिळून अशा प्रकारे किती गुन्हे केले आहेत याचा तपास अद्याप पोलीस करतायत.
रात्रीच्या वेळी रेल्वे प्रवाशांच्या मौल्यवान वस्तू रेल्वे प्रवासामध्ये चोरी होत असल्याबाबत कल्याण, वसई अशा अलग अलग ठिकाणी तक्रारी दाखल होत होत्या. त्यावरून माननीय वरिष्ठांनी सदरच्या चोऱ्यांना आळा घालण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यावरून कल्याण रेल्वे क्राईम ब्रँचची आमची टीम काम करत होती. त्यांना दिनांक 18/2/2025 रोजी एक सराईत चोर येणार असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्यावरून त्यांनी सापळा लावला. त्यामध्ये त्यांनी महेश अरुण घाग, राहणार चेंबूर यास अटक करून त्याच्याकडून केलेल्या चौकशीमध्ये कल्याण रेल्वे पोलीस स्टेशनचा 1 आणि वसई रेल्वे पोलीस स्टेशनचे 2 असे 3 गुन्हे ओपन करून त्यामध्ये सोन्याची लगड, मोबाईल फोन व कॅश असा एकूण 9,68,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपीस जे 2 सोनार मदत करत होते ते झवेरी बाजारमध्ये काम करणारे तानाजी शिवाजी माने आणि नितीन किसन इळे यांना देखील अटक करण्यात आलेली आहे.
तर लोखंडी रॉडने चटके दिल्याचा धक्कादायक प्रकार जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातून समोर आलाय. तर जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अनवा इथे 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या रात्री महादेव मंदिरावर एका तरुणाला गावातील काही गावगुंडांनी जुन्या वादातून अमानुष मारहाण करत लोखंडी रॉड गरम करत चटके देऊन जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकरणी पारध पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. घडलेल्या अमानुष मारहाण प्रकरणातील मुख्य आरोपी सोनू उर्फ भागवत सुदाम दौड याला पारध पोलीस ठाणे आणि एलसीबीच्या पथकाने मोठ्या शिताफीनं पारध पोलीस ठाणे हद्दीतील कोदा या गावातून त्याच्या मुसक्या आवळल्यात. तर यामध्ये अणवा इथल्या शेतकरी कैलास गोविंद बोराडे हा दर्शनासाठी गेला होता. त्यावेळी आरोपी सोनू दौड याने कैलास सोबत जुना वाद उकरून काढला. त्यातून त्यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली आणि त्याचं रूपांतर मारहाणीत झालं.
त्यानंतर सोनूचा भाऊ म्हणजेच शिवसेना उबाठा गटाचा माजी जिल्हा परिषदेचा सदस्य तथा शिवसेना तालुका प्रमुख नवनाथ सुदाम दौड यांच्या सांगण्यावरून सोनूने कैलासला विवस्त्र करून लोखंडी रॉडने जळल्या चुलीमध्ये घालून ते तापून त्याला अतितप्त रॉडने कैलास यास विवस्त्र करून कैलासला शरीरावर, मानेवर आणि दोन्ही पायांच्या पोटऱ्यांवर, मांड्यांवर, त्याचबरोबर सर्वात संतापजनक प्रकार म्हणजे त्याच्या गुप्तांगावर आणि पृष्ठभागावर देखील निर्दयीपणे चटके दिलेत. त्यामुळे कैलास गंभीररित्या जखमी झालाय. ही सगळी घटना घडत असताना तिथे उपस्थित असलेल्या जमावाने त्यांचे भांडण सोडवण्यासाठी काहीच प्रयत्न केले नाही. उलटपक्षी बघ्याची भूमिका घेऊन घडलेल्या प्रकाराचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यात धन्यता मानली. खरं तर ही अतिशय संतापजनक बाब आहे. कैलासवर सध्या वैद्यकीय उपचार सुरू आहेत. या संदर्भात कैलास बोराडे यांच्या फिर्यादीवरून नवनाथ सुदाम दौड आणि सोनू उर्फ भगवान सुदाम दौड या दोन्ही भावांच्या विरोधात विविध गंभीर कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र पारध पोलीस ठाण्याचे सहपोलीस नियुक्त संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Valmiki Nemane यांनी त्यांचे पथक तसेच जालना विशेष गुन्हे अन्वेषण विभागाचे पथक यांनी संयुक्तरित्या कार्यवाही करत आज शनिवारी म्हणजेच 1 तारखेला सकाळी 10 वाजेच्या सुमारास अणवा परिसरातील कोदा शिवारातून सहपोलीस नियुक्त माने यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Valmik Nemane, police हे कोऑपरेटिव्ह प्रकाश सिनकर यांनी मोठ्या शिताफीने आरोपीच्या मुसक्या आवळून पारध पोलीस ठाण्यात आणून त्यांना भोकरदन न्यायालयात हजर केले. आरोपीला 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून यामधील मुख्य आरोपी नवनाथ दौड हा अद्यापही फरार असून त्याच्या स्वतःसाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रवाना झाले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी दिली आहे.
सर, महाशिवरात्रीच्या दिवशी काही घटना घडली मग आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत, काय प्रकार आहे, काय सांगाल?
मी API Santosh Mane, police station Parad येथे ॲज अ प्रभारी कार्यरत असून दिनांक 27/2/2025 रोजी फिर्यादी नामे कैलास गोविंदा बोराडे, वय 36 वर्ष, राहणार आरवा, तालुका भोकरदन हे पोलीस स्टेशनला हजर आले. त्यांना पाठीवर तसेच पोटावर, मानेला तसेच पायावर गंभीर तऱ्हेने जाळून मारलं होतं. त्यांना सदर दवाखान्यात रुजू करून त्यांची ट्रीटमेंट करून त्यांची फिर्याद घेतली असता त्यांच्या फिर्यादीमध्ये ते दिनांक 26/2/2025 रोजी दर्शनासाठी कोदेश मंदिर अनवा शिवारातील मंदिरात गेले होते, महादेवाच्या मंदिरात गेले होते. तिथं त्यांचा वाद झाला. तेथील सुदाम भागवत दौड हा होता व त्यांनी जुन्या कारणाच्या भांडणावरनं त्याचा भाऊ नवनाथ सुदाम दौड या झालेल्या भांडणावरनं तसेच त्याच्या सांगण्यावरनं त्यांनी तिथं चालू असलेल्या भट्ट्यातील रॉड टाकून जळजळत्या रॉडनी पायावर, मानेवर तसेच पोटावर लाल भट्टीतल्या जळते लाल म्हणून जीवाने ठार मारण्याचा प्रयत्न केला. याच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पारध येथे गुन्हा नंबर 40/2025 कलम 109(1), कलम 49, कलम 115(2), कलम 351(2) आणि 351(3) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्यात आरोपी नामे नवनाथ सुदाम दोड व त्याचा भाऊ सोनू उर्फ भागवत सुदाम दोड या दोघांवर गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्यातील घटनास्थळी हजर असलेला आरोपी सोनू उर्फ भागवत सुदाम दोड याला दिनांक 1/3/2025 रोजी अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर करून 5 दिवसाचा PCR न्यायालयात दिलेला आहे. पुढील तपास सुरू आहे. तसेच आरोपी क्रमांक 2 यांच्या आम्ही वय मान्य पोलीस अधीक्षक यांच्या रवानगीखाली LCB आमची टीम सदर आरोपी क्रमांक 2 याचा शोध घेत आहे. तात्काळ दुसऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करून कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.
सर, तो जो संशयित 2 नंबरचा आरोपी आहे ते एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करतायत की मी गुन्हेगार आहे, नाही बुवा बेगुन्हेगार आहे, मला फसवल्या जात आहे.
आमच्यात मिळालेल्या तपासपर्यंत आता फिर्यादीने दिलेल्या बयानानुसार, दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी क्रमांक जो एक आहे नवनाथ सुदाम दोड याचा आणि फिर्यादीचं भांडण झालं होतं आणि त्याच्याच सांगण्यावरनं मला मारहाण झाली असं स्टेटमेंट दिल्याने सदरचा गुन्हा नोंद आहे आणि याबाबत पुढील तपास सुरू आहे. सदर आरोपीचा काय रोल आहे, त्यांनी CDR SDR काढून फोन झालेत का किंवा इतर कोणत्या संपर्काद्वारे त्यांनी ह्या गुन्ह्यास प्रेरणा दिली आहे का, याबाबत तपास सुरू असून पुढील तपास करून सदर कारवाई केली जाईल.
तर या होत्या गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अशाच आपल्या आसपास घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका क्राईम रिपोर्ट फक्त News Marathi 24x7 वर. नवा भारत नवा विचार.